हरी राम हरी राम जय जय राम राम.
तुझा विसर न व्हावा.
तुझा विसर न व्हावा, तुझा विसर न व्हावा, तुझा विसर न व्हावा, तुझा विसर न व्हावा.
गुण गाईन आवडी,
गुण गाईन आवडी,
गुण गाईन आवडी.
गुण गाईन आवडी.
हेची माझी सर्व जोडी, हेची माझी
हेची माझी सर्व जोडी, हेची माझी सर्व जोडी, हेची माझी सर्व जोडी, हेची माझी सर्व जोडी.
नलगे मुक्ती धन संपदा,
नलगे मुक्ती धन संपदा,
नलगे मुक्ती धन संपदा.
नलगे मुक्ती धन संपदा.
संत संग देई सदा, संत संग देई सदा,
संत संग देई सदा, संत संग देई सदा, संत संग देई सदा, संत संग देई सदा.
गुण गाईन
गुण गाईन आवडी,
गुण गाईन आवडी.
गुण गाईन आवडी.
हेची माझी सर्व जोडी, हेची माझी सर्व जोडी.
हेची माझी सर्व जोडी, हेची माझी सर्व जोडी, हेची माझी सर्व जोडी, माझी सर्व जोडी.
तुका म्हणे गर्भवासी,
तुका म्हणे गर्भवासी,
तुका म्हणे गर्भवासी.
तुका म्हणे गर्भवासी.
सुखे घालावे आम्हासी, सुखे घालावे आम्हा,
सुखे घालावे आम्हासी, सुखे घालावे आम्हासी, सुखे घालावे आम्हासी, सुखे घालावे आम्हासी.
गुण गाईन आवडी,
गाईन आवडी,
गुण गाईन आवडी.
गाईन आवडी.
हेची माझी सर्व जोडी, हेची माझी सर्व जोडी.
हेची माझी सर्व जोडी, हेची माझी सर्व जोडी, हेची माझी सर्व जोडी, हेची माझी सर्व जोडी.
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, टाळी टाळी हात. विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, श्री मेरी स्वामिनी मेरा देवी को दास जन्म जन्म निजम हे वृंदावन को वास. पांडुरंग करू प्रथम नमन. पांडुरंग यज्ञसूत्रं शेखरं कृपाकरं नारदादि योगी वृंद वंदितं दिगंबरं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. देवराज सेव्यमान पावनाग्रिपङ्कजं वालयज्ञसूत्रं शेखरं कृपाकरं नारदादि योगी वृंद वंदितं दिगंबरं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. भानुकोटि भास्वरं भवाब्धितारकं परं नीलकण्ठमिश्रितार्थदायकं त्रिलोचनं कालकालमम्बुजाक्षमक्षशूलमक्षरं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. भानुकोटि भास्वरं भवाब्धितारकं परं नीलकण्ठमिश्रितार्थदायकं त्रिलोचनं कालकालमम्बुजाक्षमक्षशूलमाक्षरं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. कालभैरवं भजे. कालभैरवं भजे. ओम विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. त्याच्यामुळे सगळ्यांनी जोरदार खणखणीत दणदणीत जयघोष करायचं आणि मगच पुढे जायचं. चालेल ना? चालेल ना? जयघोष कराल ना सगळे? कराल का नाही? हं? कराल का नाही? हा, जयघोष झाला पाहिजे बरं, कारण आपल्या देवाचा काय आहे? गुलाल आहे, बरोबर? जसा गुलाला म्हणजे बघा, गुलाल, गुलाबी रंगाचा गुलाल, त्याला पाहिलं नाही एक वेगळा उत्साह मनामध्ये निर्माण होतो ना, तर त्यांचं नाव घेतलं असं थरथर दणदण झालं पाहिजे, वेगळा उत्साह ऊर्जा निर्माण झाली पाहिजे इथं. कसं काय है ना? मग खऱ्या अर्थाने आज गुलाल उधळला म्हणता येईल. मी बाहेरचं बोलत नाही, मी इथलं सांगते. हा, म्हणून गुलाल खऱ्या अर्थाने उधळायचं असेल तर या देवाचं. म्हणून जोरदार खणखणीत दणदणी सगळ्यांनी म्हणाल ना? म्हणाल का नाही? केमकर आवाज येऊ दे, आवाज. गारठ्यामुळे आवाजच निघाला हो कोणाचा. पण तुमच्याकडची माणसं, हा बाबा एवढी थंडी आहे पण कुणी टोपी घातली नाही. ती कान टोपी तसली नसते, त्यांनी घातली पण कानाच्या वरच आहे त्यांची. ते मला दाखवायला लागले म्हणून सांगितलं, बाकी काही नाही हो. पण जरा जोरदार. इकडचा नाही आला तरी महिला मंडळ, लाडक्या बहिणी, हा जरा जोरदार खणखणीत आवाज आला पाहिजे है ना? जोरदार जरा दणदण झालं पाहिजे. भैरवनाथाच्या नावानं.
भैरवनाथा, आलो शरण मी तुझे गुण गाता. भैरवनाथा, आलो शरण मी तुझे गुण गाता.
आपलं लग्न व्हावं. बरं, जरा जोरदार देवापर्यंत आवाज गेला पाहिजे का नाही? आता भैरवनाथाचा सोहळा सगळ्या गावागावात आहे. जयंतीचा सोहळा, जन्मोत्सवाचा सोहळा गावागावात आहे. काही 12 वाजता फुलं टाकून घेतली, काही ठिकाणी चालू आहे, आपल्या इथं ठिकाणी चालू आहे. पण भैरवनाथाने असा विचार केला, अरे साऱ्या विश्वामध्ये माझा जयघोष चालू आहे, पण केमची बात कुछ अलग है रे बाबा, असं वाटलं पाहिजे. केमचा विषयच वेगळा आहे असं कुणाला वाटावं? भैरवनाथाला वाटावं ना. मग त्यांच्यापर्यंत आवाज गेला पाहिजे का नाही? ओ केमकर, हो हो ना, जरा जोरदार खणखणीत दणदणीत भैरवनाथाच्या नावानं, भैरवनाथाच्या नावानं. बाप, जसे मंदिरातली म्हणतात ना, मंदिराच्या बाहेरची. तुमचा पण आवाज येऊ द्या. मला माहित आहे सगळ्यांनी कळ्या खाल्लेल्या आहेत आज. हा, कळ्या तुमच्याकडे काय म्हणतात त्याला? मग बुंदी.
बुंदी, बुंदी.
हा, बुंदी काय आणि कळी काय एकच आली.
नुकती.
मग अशी मावशी मला येड्यात काढत होती. मावशी म्हणली, नाही नाही, तिखट आहे त्याला म्हणतात तिखट खारी बुंदी. हा, ते काय असेल ते काय खाल्ली नाही त्याच्यामुळे मला माहित नाही. खारी बुंदी आणि ती दुसरी पिवळी होती तिला म्हणायचं कळी.
दोन्हीत फरक काय झाला? नुसतं नावच बदललं. पण त्या मावशीला मी तेव्हा काय नाही बोलले. माझ्या मनात एकच आलं, तुम्ही मला किती पण येड्यात करा, मला फक्त गादीवर उभं राहू द्या, मी असं बोलत नाही म्हणे. पण ऐका, आनंद आहे म्हणून जोरदार सगळ्यांनी. आपल्या गावाचा देव आहे, आपल्या गावामध्ये, आपल्या कार्यक्रमात, आपल्या सप्ताहामध्ये, आपल्या सोहळ्यामध्ये, आपल्या कीर्तनात भैरवनाथाने यावं याच्याकरता जोरदार खणखणीत दणदणीत सगळ्यांचा जोरदार आवाज आला पाहिजे. जोरदार जोरदार, माझ्यापेक्षा तर डबल आला पाहिजे. मी फक्त वरण भाताचे बरं का. इथं सगळे हे जे आहेत ना, करमाळा भाग आहे ना, दूध काल्यावचा, समजून घ्या, दूध काल्यावच्या गडी येतात पण त्याच्यामुळे जरा जोरदार खणखणीत आवाज येईल ना आता. हा, भैरवनाथाच्या नावाने, भैरवनाथाच्या नावाने, गेमच्या नावाने. आता ऐका, गेमच्या नावानं म्हणलं तरी चांगलं, पण का चांगलं म्हणून एवढा आनंद, एवढा उत्साह असतो का म्हणून इकडे? आणि मी हे का म्हणायला लावलं माहिती आहे? गावाचं का म्हणायला लावलं माहिती आहे का? तुम्ही खरंच बेधुंद होऊन म्हणताय का बघायचं होतं. निम्याला कळलं, पण निम्या काय नाही, चांग भलं तर चांग भलं, कुणाच्या नावाने का म्हणा, पण चांग भलं तर. आणि खरं सांगू बरं का, तरुणांपेक्षा ह्या आजोबा लोकांचाच दणदणीत आवाज आला बरं. हा, काय म्हणला, पण लय लय लोड घेऊ नका, तुमची पुढल्या वर्षी अजून गरज आहे आपल्याला, एवढ्या लवकर नाही गाठायचं. पण काय आनंद आहे, काय उत्साह आहे, कारण भैरवनाथाचा सोहळाच तसा आहे बाबा, उत्साह मनामध्ये निर्माण होईल असा. म्हणून अशा भैरवनाथाचा जयघोष जन्मोत्सव आपल्याला साजरा करता येतो, याच्याहून अहोभाग्याची गोष्ट काय. आता त्याच्या जन्माबद्दल अनेक कथा आहेत, अनेक पुराणांमध्ये, अनेक पुस्तकांमध्ये, अनेक ठिकाणी अनेक वेगवेगळ्या पद्धतीने कथा मांडलेली आहेत. पण जी माझ्या वाचनात आली, गुरुवर्यांनी माझ्यापर्यंत जी पोहोचवली, ती मी तुमच्यापर्यंत शेवटपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करेन. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
चांग भलं देवा, चांग भलं भैरवनाथाच्या नावानं चांग भलं.
नाव तुझं मोठं देवा, कीर्ती तुझी भारी,
ऐका तुझं ऐकोनी आलं तुझ्या दारी, कीर्तन करी माझ्यावरी हातेला तुझावर चांग भलं,
जरा ऊस जरा. हा, ज्वारी असं म्हणा की मी काय पोतं मागायला लागली होय तुम्हाला? हा, आता ज्वारी पिकते आपल्याकडे जास्त. मग आपली देवाकडे मागणी बघा कशी असते. देवा, ज्वारी केली यंदा ज्वारी, मग शेजाऱ्यापेक्षा 5 पोती तरी जास्त निघू दे. काय गरज आहे का? काय गरज आहे का? आपण जेवढं कष्ट घेतले तेवढं आपल्याला फळ भेटणार आहे. पण नाही नाही नाही, मागायला देवाकडं आणि परत ज्वारी निघाल्यावर देवाकडे जातो का की देवा तुझ्या दयाने जास्त निघाली बाबा, आता ही तुझ्या नावाने दान धर्म करतो म्हणतो का? दोन पोती सुनाकडे द्यायचे, सुनाच्या गावाकडे, 2 पोती लिकीच्या गावाकडे द्यायचे, 2 पोती पाहुण्या रावळ्याकडे. मग आपल्याला काय राहत? आणि ज्या देवाला मागितले त्याच्याकडे आपण मागणारे असे आहेत ना बाबा, जोपर्यंत फायदा आहे तोपर्यंत देवाला मागत राहतो. एकदा का देवाने आपल्याला दिलं की परत देवाचा ना आपला काही संबंध? कोण म्हणलं नाही? आपलेच लोक आहेत हो. आता मी इकडे बोलत नाही, मी तुमच्यातले एका महिला मंडळात, म्हणजे तुमचंच उदाहरण देणार आहे. खरं सांगायचं गड्या, हा आजकाल सगळ्या महिला मंडळाच्या देवाकडे एकच गारण असतं, देवा तुझ्या दयाने काही कमी नाही, पण तुझ्याकडे एकच मागायला आले रे देवा, एकच दे बाबा, यंदा तरी पिंट्याच्या डोक्यावर अक्षदा. खरं आता या कलियुगात देव भेटणं सोपं झालंय, पण पोरगी भेटणं अगोदर सारखी माणसं नाहीत राहिली. आधी माणसं माणसं बघून देत होती, आता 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 अय छकुलीची मम्मी इकडंच लय असतो, इकडंच आहे का ना बाबा? हा.